भाजपमधील त्रासाला कंटाळून या पक्षाचे पिंपरी चिंचवडचे माजी शहराध्यक्ष आणि महापालिकेतील माजी सभागृह नेते एकनाथ पवार यांनी बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी भाजप सोडून ठाकरे शिवसेनेत प्रवेश केला. पण तेथेही उपनेत्या सुषमा अंधारे आणि संपर्क प्रमुख विनायक राऊत यांच्या त्रासाला कंटाळून व त्यांच्यावर गंभीर आरोप करत सव्वा वर्षातच गेल्या महिन्याच्या वीस तारखेला त्यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला. त्यानंतर आज नांदेड येथे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत त्यांनी घरवापसी केली. यावेळी शिवसेनेतून आणखी काहींनीही कमळ हाती घेतलं. पवार हे पूर्वी शहरातील भोसरी मतदारसंघातून दोन हजार चौदाला विधानसभा लढले होते. दोन हजार चोवीसला तेथे संधी नसल्याने ते मूळगावी मराठवाड्यातील लोहा कंधार येथून लढले. त्यासाठी ते दोन वर्ष तयारी करत होते. त्याकरिताच त्यांनी भाजप सोडून ठाकरे शिवसेनेत प्रवेश केला. पण मराठा आरक्षण आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी कमळ सोडले असे त्यांनी सांगितले. शिवसेनेत त्यांना प्रदेश संघटक पद देण्यात आले. मात्र तेथेही भोसरीसारखेच पराभूत व्हावे लागल्याने ते आता आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर परत फिरलेत. त्यामुळे पुन्हा पिंपरी चिंचवडमध्ये सक्रिय होणार का अशी विचारणा केली असता पक्ष देईल ती जबाबदारी स्वीकारणार असल्याचे त्यांनी नांदेड येथून आपला आवाजला सांगितले. मात्र विधानसभेला दोनदा हात पोळल्याने आता ते पुन्हा महापालिकेतच नशीब आजमावण्याची दाट शक्यता आहे. विधानसभेला आपले तिकीट दुसऱ्याला देण्याचा प्रयत्न अंधारे आणि राऊत यांनी केल्याचा तसेच ते दलाली करत असल्याचा सनसनाटी आरोप पवार यांनी राजीनामा देताना केला होता. त्यानंतरही या दोघांवर शिवसेनेने कारवाई केली नाही. दरम्यान पवारांनी आज घरवापसी केली. त्यामुळे महापालिकेला पुन्हा पूर्णानगर, संभाजीनगर या प्रभागातून ते लढण्याची शक्यता आहे. नगरसेवक होण्यापूर्वी ते टाटा मोटर्समध्ये काम करत होते. त्यातून त्यांनी कामगार चळवळीत व नंतर शहरात भाजपला वाढवण्यासाठी योगदान दिले. पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्रवक्ते म्हणूनही काम केले. ते भाजपमध्ये असताना पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या जवळचे म्हणून ओळखले जात होते.